रेवतीताई, एक कैकेयीचं एक वेगळंच बाजू आपल्याला इथे त्यांनी त्यांच्या एकपात्री नाटकातनं करून दाखवली आहे. आता थोडं वेगळं जरा. गोधडीवर कुठलेही दोन तुकडे एकसारखे नसतात. प्रत्येक तुकडा रंगाने किंवा आकाराने वेगळा असतो आणि तरी पण एक दुसऱ्याबरोबर तो छान दिसत असतो. सादर होणाऱ्या इथल्या कला देखील तशाच आहेत, वेगवेगळ्या आहेत, तरी पण एक कार्यक्रमाची गोजोडी तयार करून देत आहे. तर आता जो पुढला विषय आहे ती एक कविता आहे आणि ते कवितेचं काय शीर्षक आहे ते आपण तिच्याचकडनं जाणून घेऊया. ऋतुजा देशपांडे.
नमस्कार, मी ऋतुजा देशपांडे, मूळ गाव छत्रपती संभाजीनगर. आपण सर्वच जण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये दोन शब्द ऐकतो, एक म्हणजे टेन्शन आणि दुसरं म्हणजे डिप्रेशन. छोट्या छोट्या गोष्टीसाठी छोटे छोटे मुलंसुद्धा असं म्हणतात की मला टेन्शन आलं. कशाचं टेन्शन असतं का आणि का येतं, तर त्यांना ती अडचणीला सामना करण्याची त्यांच्यामध्ये ताकद नसते म्हणून. आता सध्या आपण असं पाहतो की पगार भरपूर असतो, पैसे भरपूर असतात, मुलांना सगळं छोटं सगळंच मिळतं, मोठ्यांनासुद्धा सगळंच मिळतं, पण एखाद्या वेळी जर एखादी अडचण आली तर त्यांना त्या परिस्थितीचा सामना करता येत नाही. का तर त्यांना ती सवयच नसते. सगळं काही मिळालेलं असतं, म्हणजे यश पायऱ्या पायऱ्यांनी यश न मिळता डायरेक्ट यश मिळालं, <laughs> यश मिळाल्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होते. तर या ह्याच्यावर मला एक कविता सुचलेली आहे आणि ती कविता मी आपल्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे सुख बाजारात मिळते काय. सुख पाहिजे ज्यांना त्यांना, सुख पाहिजे ज्यांना त्यांना, दुःख सोसणे अवघड सर्वांना, उजेडा मागून येतो अंधार, कधी धरणी भिवून पळते काय, सुख शोधण्या फिरसी वेड्या, सुख बाजारात मिळते काय, सुख बाजारात मिळते काय. देव राहतो स्वस्थ मंदिरी, देव राहतो स्वस्थ मंदिरी, कष्ट झेलती भक्तच सारी, देवपण तरी असते का सोपे, घाव टाकीचे चुकतील काय, सुख शोधण्या फिरसी वेड्या, सुख बाजारात मिळते काय. हे कडवं खूप छान आहे.
दगड धोंडा पाऊस सारे, दगड धोंडा पाऊस सारे, भेड सावती वादळ वारे, मध्येच कितीदा तुटती घरटी, कधी पक्षीण खचून बसते काय. सुख शोधण्या फिरसी वेड्या, सुख बाजारात मिळते काय, सुख बाजारात मिळते काय. राम लक्ष्मण वनवास भोगी, राम लक्ष्मण वनवास भोगी, हरिश्चंद्र राज्य त्यागी. राम लक्ष्मण वनवास भोगी, हरिश्चंद्र राज्य त्यागी. लिहिले जे भाळी ज्याच्या त्याच्या, काही केल्याने मिटते काय. सुख शोधण्या फिरसी वेड्या, सुख बाजारात मिळते काय. संकटे येतील आणिक जातील, संकटे येतील आणिक जातील, तुझीच मनगट साथ देतील. कर्म कुणाला कधी न टळले, जीवन कुणी त्यजते काय. सुख शोधण्या फिरसी वेड्या, सुख बाजारात मिळते काय, सुख बाजारात मिळते काय, सुख बाजारात मिळते काय.
खरंच सुख बाजारात मिळतंय काय. खूप छान ऋतुजा, मस्त.